चला, आम्ही सगळे चाललो पागोडा बघण्यासाठी आता.
आदल्या दिवशी ठरलं की पावसाळी पिकनिक करायची आणि थेट बॅग भरली आणि गोराई खाडी येथे आलो. गोराई खाडीला येथून आम्ही पागोड्यासाठी जाणार होतो. बघितलं तर खूप मोठं मच्छी मार्केट आहे. जर तुम्हाला स्वस्त आणि मस्त ताजी ताजी मच्छी हवी असेल तर गोराई खाडी येथे नक्की या. ताज्या ताज्या भाज्यासुद्धा तुम्हाला येथे अवेलेबल आहे. सगळ्या सीजनल भाज्या आहेत. तुम्ही इथे भाजी आणि मच्छी दोन्ही खरेदी करू शकता. आता आपण पागोडा येथे जाणार आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला तिकीट तर काढावी लागेल, फेरीची तिकीट काढावी लागेल. येथून तुम्ही वॉटर किंगडमसाठी सुद्धा फे तिकीट काढू शकता. तर आणि येथून आपण फेरीने जाणार आहोत. तर बोरिवली जेट्टीला आलेलो आहोत आणि बोरिवली जेट्टीवरनं आपण पागोडा येथे जाणार आहोत. फक्त फेरीची तिकीट आहे शंभर रुपये, येऊन जाऊन शंभर रुपये. पागोड्यासाठी कुठलाही चार्जेस नाही आहे. फक्त फेरीसाठी तुम्हाला काय ते शंभर रुपये द्यावे लागतात. आम्ही फेरीमध्ये बसलो आणि मस्त हसत खेळत मजा मस्ती मारत मारत मस्तपैकी पागोडा येथे निघालेलो आहोत. मध्येच आम्ही खाण्यासाठी ढोकळा आणि चटणी काढली तर फोटोच्या नादामध्ये मी चटणी जरा जास्तच लावली, मला जाम तिखट वाटलं. सगळ्या मैत्रिणी माझ्या हसायला लागल्या, पण काही हरकत नाही. हेच तर मैत्रिणीबरोबर मजा मस्ती तर चालतेच ना. खूपच मजा मस्ती आली, खरंच खूप धमाल वाटले. तुम्हीसुद्धा तुमचा मैत्रिणीचा ग्रुप बनवा आणि मस्तपैकी एखाद्या ठिकाणी पावसाळी पिकनिक करून बघा, तुम्हाला मस्त वाटेल. अवघ्या दहा मिनिटामध्ये फेरीने आम्ही पागोडा येथे पोचलेलो आहोत. आता येथून पुढे आपल्याला पायी वीस ते पंचवीस मिनटं जायचं आहे. पायी चालत चालतच जावं लागणार आहे. फेरीने तुम्ही बाईक, स्कूटर हे घेऊन येऊ शकता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही, आणि इथून पुढे तुम्ही बाईक आणि स्कूटरनेही जाऊ शकता. जर तुम्हाला पागोड्यासाठी जायचं असेल तर तुम्ही ह्या बाजूने जावा आणि जर तुम्हाला वॉटर किंगडमने किंगडमला जायचं असेल, बर्ड्स पार्कला जायचं असेल तर तुम्ही या बाजूने जाऊ शकता. आपल्याला पागोड्याला जायचं आहे म्हणून आम्ही ह्या बाजूने गेलो. चला आता मस्त हसत खेळत खिदळत आम्ही पागोड्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली. रस्त्याने जाताना तुम्हाला खाण्याचे स्टॉल वगैरे लागतील, काही काळजी करू नका. हसत खेळत गाणी गात डान्स करत रस्ता कधी संपला ते कळलंसुद्धा नाही आणि सरते शेवटी आम्ही पागोडा येथे पोचलेलो आहोत. बऱ्याच दिवसापासून आम्हाला पागोडा येथे जायचं होतं, पण मुहूर्त काही लागत नव्हता आणि आज हा मुहूर्त लागलेला आहे आणि आम्ही अक्षरशः पागोडा येथे आलेलो आहोत. जर तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये खाण्याच्या वस्तू जर आणल्या असतील तर तुम्हाला त्या खाण्याच्या वस्तू खालीच ठेवाव्या लागतील आणि नंतरच पागोडा येथे वरती जावं लागेल. एकतर त्या खाण्याच्या वस्तू तुम्हाला तिथेच खाव्या लागतील, अन्यथा ती बॅग तुम्हाला खालीच ठेवावी लागेल आणि मग तुम्ही पागोड्यासाठी जाऊ शकता. येथे चेकिंग वगैरे होते, खाण्याच्या वस्तू अलाउड नाही आहेत येथे वरती घेऊन जाण्यास. जास्त करून लोक येथे पागोडा बघण्यासाठी आणि मेडिटेशनसाठी पागोड्याला भेट देण्यात येते.
हा पागोडा बर्मा, म्यानमार येथील शैलीतून बांधला गेलेला आहे, जेथून विपश्यना ध्यानाची परंपरा सुरू झाली. संपूर्ण बांधकाम सुन सोन्यासारखं दिसणारं, स्थापत्यदृष्ट्या अत्यंत सुंदर आहे. संपूर्ण ठिकाणी तुम्हाला गोल्डन कलर दिसून येईल आणि इतकं सुंदर नक्षीकाम, खरोखर खूपच सुंदर असं नक्षीकाम येथे तुम्हाला आढळून येईल. या पागोड्याची कल्पना सत्यनारायण गोयंका यांनी केली. या पागोड्याचा उद्देश म्हणजे भगवान गौतम बुद्धांची विपश्यना ध्यान पद्धती लोकांपर्यंत पोहोचवणे, शांती, करुणा आणि अहिंसा यांचे जागतिक प्रसार करणे, तसंच ध्यान अभ्यासासाठी एक शांत व आध्यात्मिक जागा उपलब्ध करून देणे हे यामागील उद्दिष्ट आहे. येथे विपश्यना शिबिरे आयोजित करण्यात येतात. ध्यानासाठी मौन पाळले जाते आणि पागोड्यात एक प्रकारची शांतता आणि सकारात्मक ऊर्जा तुम्हाला जाणवून येईल. पागोडा हा सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ओपन असतो. येथे तुम्हाला प्रवेश मुफ्त आहे, पण काही प्रदर्शन किंवा व्हिडिओ गाईडसाठी तुम्हाला किर किरकोळ रक्कम द्यावी लागू शकते. जर तुम्हाला पागोडा येथे यायचं असेल तर बोरिवली स्टेशनवरनं सरळ तुम्ही गोराई जेटीपर्यंत रिक्षाने जा आणि गोराई जेटीवरनं तुम्हाला फेरी बोट पागोड्याजवळ घेऊन येईल. फेरी प्रवास अत्यंत फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होतो. येथे तुम्हाला विपश्यना ध्यान केंद्र तसंच ध्यानगृह, बुद्धांचे जीवन व शिक्षण यांच्यावर आधारित माहितीपटसुद्धा बघायला मिळेल. संग्रहालय आणि लायब्ररी आहे. आश्चर्यकारक फोटो पॉईंट्स व सौंदर्य स्थळं येथे तुम्हाला आढळून येतील. तसंच येथे तुम्हाला शाकाहारी कॅन्टीनसुद्धा अवेलेबल आहेत. फोटो घेण्याची मुभा आहे, परंतु मुख्य ध्यानगृहामध्ये तुम्ही फोटो घेऊ शकत नाही. शांततेचा सन्मान करा, मोठ्याने बोलू नका, हे येथील ब्रीदवाक्य आहे. सोबत तुम्ही पाण्याची बॉटल आणि टोपी ठेवू शकता गरमीसाठी वाचण्यासाठी. ग्लोबल विपश्यना पागोडा हे ध्यान, शांती, सांस्कृतिक वारसा आणि प्राकृतिक सौंदर्य यांचा संगम आहे. हे एक सुंदर असं भेट देण्याजोगं ठिकाण आहे. तुम्ही येथे नक्की जा. तुम्हाला मानसिक शांतता हवी असेल किंवा बौद्धांचे तत्त्वज्ञान जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या, तुम्हाला खूपच आवडेल. जगातील सर्वात मोठा डोम, घुमट, जो मध्यभागी एकही खांब नाही आहे त्याला.
एकाच वेळी ह्या घुमटामध्ये आठ हजार लोक ध्यान करू शकता. मुख्य घुमटामध्ये भगवान बुद्धांची मूळ अस्थी ठेवलेल्या आहेत. हा पागोडा म्यानमार येथील शैलीत बांधला गेलेला आहे, जेथून विपश्यना ध्यानाची परंपरा सुरू झाली. मुख्य डोममध्ये काही ध्यानधारणा करायला भेटली नाही, कारण तिथे अलाउड नव्हतं. तर तिथे जे कोर्स करतात त्यांच्यासाठीच अलाउड होतं ध्यानधारणा करणे. इतरांसाठी उत्तर पागोडा म्हणून एक आहे ध्यानधारणेचं केंद्र, तिथे तुम्ही ध्यान करू शकता. आम्हाला तर हा पागोडा बघून खूपच मस्त वाटले, खूपच एन्जॉय केला आम्ही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.